सगळ्यांच्या बरोबर गुड मॉर्निंग.
Good morning.
सकाळी वाजलेले आहेत 5 आणि आम्ही 5 वाजता निघालोय ताजमहल बघायला.
5 वाजून 11 मिनिटं झाले.
तरी पण समजाच 5 मिनिट. हां, हाय हाय. चला, सगळेजण एकदम अर्ली मॉर्निंग सगळे फ्रेश होऊन खाली आलेले आहेत. कोण चहा घेते, कोण गाडीत बसायची वाट बघते. चला, आपण पण जाऊया चहा घ्यायला, पण पहिला ब्रश हवाय मला. ड्रायव्हरला उठवलंय. चला, आता गाडी निघालेली आहे ताजमहल बघायला. चला चला, शपथ, चला चला. मला बाय करून मला इकडेच ठेवणार का आता?
नमस्कार, रामकृष्ण हरी.
चला, आता बसलेला आहोत. चला, सगळे उतरतायत, उतरतायत, उतरतायत. पटापट या, चला. चला, जोडी आलेली आहे व्हिडिओच्या नादात. हे पाऊस आलाय. हा, चला, जे पटापट येतील त्यांना घ्यायचं, बाकीच्यांना राहून द्यायचं. आओ, 25,000चं आहे हो. हा, खाली. सॉरी.
Good morning.
कुठं आलो आपण?
आपण आग्रा फोर्ट. आग्रा, आग्रा.
चला, आग्र्याला आलेलो आहोत आणि आता आग्र्याचा किल्ला बघायचा आपल्याला.
आग्रा फोर्ट. मागे या सगळ्यांनी, इथे सगळे दिसले पाहिजे.
फोटोग्राफर गेला कुठे?
इकडून या ना, इकडे गर्दी कमी, या ना पटापटा.
फोटोग्राफर कुठे? फोटोग्राफर, फोटो घ्यायला या.
या सगळ्यांनी, चला.
सगळ्यामध्ये व्हिडिओ, सगळ्यांनी या व्हिडिओ मध्ये. कुठं आलं आता? चला आता, चला चला. फोटो घेतला का?
त्याला म्हटलं, भैया, मैं जब ना हमारे यहाँ जाऊंगी ना.
लाल किल्ला म्हणजे पूर्ण लालच आहे. मस्तच असं वाटतं विटांचं बांधकाम आहे. लांबून विटा विटा दिसतात.
एकदम छान आहे असा लाल किल्ला, तुम्ही सर्वांनी पाहून घ्या.
इकडं तिकीट आहे.
50 50.
लाल किल्ल्याच्या एंट्रीला तिकीट आहे.
आलेलो आहोत ताजमहल, अरे ताजमहल, लाल किल्ला, लाल किल्ला, लाल किल्ला. बघा, सगळा लाले लाल किल्ला. चला, हा बघा, सगळेजण फोटो, ग्रुप फोटोसाठी जमलेले आहेत. आतमधून बघून घ्या लाल किल्ला. बघूया आता छोट्या छोट्या गोष्टी काय काय आहेत किल्ल्यामध्ये. सध्या तर मध्यभागी आहोत आपण किल्ल्याच्या. काय आपली तोफ बघून घ्या, तोफ कशी असते. बऱ्याच लोकांना तोफ माहिती नाही आहे. ही आपली परी आणि ही तोफ.
आणि हा सर्व लाल किल्ला.
हा.
काका, थांबा.
बाय प्रशांत, तू इथंच का? आम्ही चाललो.
हाय करा.
माझ्या येतोय. हा, हे ताज येतोय.
ताज पण येतोय.